colours Marathi वाहिनी आता नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. मराठी बिग बॉसनंतर आता या वाहिनीने नव्या मालिकेची घोषणा केली आहे. Durga असे या मालिकेचे शीर्षक असणार आहे. कुटुंबावर झालेल्या अन्यायाच्या प्रतिशोधासाठी लढणारी ही Durga आता सज्ज झालेली आहे. या दुर्गाच्या भूमिकेत अभिनेत्री roomani Khare झळकणार आहे. तर लोकमान्य मालिकेत आगरकरांची भूमिका साकारणारा अंबर गणपुळे प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. roomani आणि अंबर यांची ही प्रमुख भूमिका असलेली पहिलीच मालिका असणार आहे. या अगोदर roomaniने बालकलाकार म्हणून चित्रपटातून काम केले होते. झी मराठीच्या तू तेव्हा तशी या मालिकेत ती नायिकेच्या मुलीच्या भूमिकेत झळकली होती. तर अंबर गणपुळे हा रंग माझा वेगळा मालिकेनंतर लोकमान्य मालिकेत सहाय्यक भूमिकेत दिसला होता. त्यामुळे दोघेही या मालिकेसाठी खूपच उत्सुक असलेले पाहायला मिळत आहेत. या मालिकेत बऱ्याच प्रतीक्षेनंतर वृंदा गजेंद्र अहिरे यांची छोट्या पडद्यावर एन्ट्री होताना दिसत आहे. नायिकेच्या आईची भूमिका त्या साकारत आहेत. तर शिल्पा नवलकर एका दमदार भूमिकेत पुन्हा एकदा झळकणार आहेत. या मालिकेत त्या विरोधी भूमिका साकारत असल्याने या भूमिकेबद्दल त्या खूपच उत्सुक आहेत.